रोटरी क्लब ऑफ गार्गीजच्या यामिनी प्रदर्शनाला हॉटेल सयाजी इथं सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी या प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद लाभला. रविवारपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. रोटरी क्लब ऑफ Kolhapur गार्गीच्या वतीनं दरवर्षी यामिनी प्रदर्शन आयोजित केलं जातं. या माध्यमातून राज्यभरातील उत्पादकांना बाजारपेठ उपलब्ध होते. तसंच यातून मिळालेल्या नफ्याचा वापर गरजूंच्या मदतीसाठी केला जातो. हॉटेल सयाजी इथं आयोजित या तीन दिवसीय प्रदर्शनाचं शुक्रवारी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झालं. दरम्यान रोटरी क्लब ऑफ गार्गीच्या अध्यक्षा अंजली मोहिते, बीना जनवाडकर यांनी प्रदर्शनाबाबत माहिती दिली. या प्रदर्शनात राज्य परराज्यातील विविध उत्पादकांचे स्टॉल्स मांडण्यात आले आहेत. शुक्रवारी आणि शनिवारी या प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद लाभला. रविवार हा या प्रदर्शनाचा अखेरचा दिवस आहे. यावेळी रोटरीचे district governor Arun Bhandari, assistant governor Harshvardhan Tayawade, Rotary movement Kolhapur चे शीतल दुग्गे, डॉक्टर हेमलता कोटकर, साधना घाटगे, शोभा तावडे, रेणुका सप्रे, दीपिका कुंभोजकर, कल्पना घाटगे, गीता पाटील, योगिनी कुलकर्णी, जया माहेश्वरी, सुरेखा इंगळे, सुजाता लोहिया, गिरिजा कुलकर्णी, नंदिनी पटोडिया यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.